शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशात सर्वजणी? तर इथे आज टिफिनसाठी बनवत आहे पुरी आणि पनीर. तर पुरीसाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडासा रवा घेतलेला आहे आणि ते साईडला कस्तुरी मेथी भाजत आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कस्तुरी मेथी भाजून टाकायची, खूप छान टेस्ट येते. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल आपल्याला कडवून टाकायचं आहे आणि तेही काळी मिरी आहे ना, ती कुटून घेतलेली आहे, 5-7 मिऱ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या त्याच्यामध्ये टाकायच्या. आणि इथे तेल कढायला ठेवलेलं आहे, थोडं तेल त्याच्यामध्ये टाकायचं. आणि काळी मिरी आणि कसुरी मेथी टाकलं खूप छान टेस्ट येते पुरीला, एकदा नक्की करून बघा. तर याला हलकं पाणी ओतून मळून घेते मी. ते सर्व मिक्स करून आधी घ्यायचं आणि घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आणि एक 10 मिनिट आपल्याला याला मुरत ठेवायचं. बघा कसा मळलेला आहे गोळा आणि तेल लावलेलं नाही आहे मी त्याला. तर एक 10 मिनिटांनी मुरल्यावर याला असे छोटे छोटे गोळे केलेत. तेल गरम झालं, नंतर एक एक गोळा आता मी त्या गरम झालेल्या तेलामध्येच बुडवणार आहे. हे असं केल्याने कसं होतं, पुरी एकदम कुरकुरीत होती बघा. कशी तेलावरती फक्त लाटायची, पीठ वगैरे काही लावायचं नाही. इथे बघा मी तुम्हाला 2-3 पुऱ्या लाटून दाखवते. आता ही त्याच्यामध्ये टाकायची गरम तेलात, नंतर लगेच दुसरी घ्यायची, त्या गरम तेलातच पुरी बुडवायची. ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. इथे बघा कशी पुरी पण फुगली आपली छानपैकी. आणि आज त्यांना सकाळचं टिफिन, आज रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर त्यांना काही सुट्टी नसती, तर मग त्यांच्यासाठी म्हटलं सकाळ सकाळी पुरी आणि पनीर करावं. पनीर होतं घरी, मग आता पनीर बनवते सुका. आधी पुऱ्या करून घेतल्या, पनीर करून घेतलं सॉरी, आणि नंतर पुऱ्या करायला घेतलेत. तर बघा मस्त अशी पुरी आपली कडक होती, अशी खुसखुशीत होती, नरम पडत नाही काय नाही, पुरी हाय अशी राहते पुरी. इथे बघा परत मी त्याच पद्धतीनं लाटत आहे पुरी. थोडीशी जाडसर लाटायची, जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसर लाटायची. 2-3 पुऱ्या इथे मी करून दाखवलेले आहेत. आता वाजलेले आहेत सकाळच्या 5:15, पूर्ण काही शूटिंग केलेलं नाही. इथे मुलीला सकाळी उठवलेलं, तिने मोबाईल पकडलेला आहे, कारण सकाळ जेवढ्या घाईत तेवढं सगळं दाखवता येत नाही आहे सर्व. पनीरची रेसिपी पण बघा, नंतर मी व्हिडिओ टाकेन पनीरच्या रेसिपीचा. तर आता घाई असल्यामुळे थोडं थोडं दाखवलेलं आहे. तर बघा मस्त अशा पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत आणि ह्या पुऱ्या हाय अशा कुरकुरीत तशाच राहतात, कडक नरम पडत नाही, तेल वगैरे अजिबात याच्यामध्ये मुरत नाही. ते बघू शकता आता पुऱ्या. परत तिसरी पुरी मी लाटून दाखवत आहे बघा. पीठ अजिबात लावायचं नाही, गरम तेलात आहे ना आपलं, तिकडे पुरी तळतो ना त्या तेलातच आपला पुरीचा गोळा बुडवायचा आणि लगेच हे करायचं, लाटायचं. छान अशा पुऱ्या होत आहेत.
रक्षाबंधन असल्यामुळे आज इथे बनवलेलं आहे पुरी आणि पनीर त्यांच्या टिफिनसाठी. आणि नंतर मग मला नाश्त्यासाठी भात बनवायचा आणि जायचं आहे रक्षाबंधनला, राखी बांधायला जायचं आहे, बहिणीकडे वगैरे पण जायचं आहे. त्यामुळे आज सकाळ सकाळची जास्त नाही केलं, थोडंसंच केलेलं आहे. बघा पुरी कशी आता आपली झालेली आहे, मस्त अशी कुरकुरीत आहे, अशी राहते पुरी. या पद्धतीने आता इथे ना सर्व पुऱ्या माझ्या आता बनवून झालेल्या आहेत.
जा.
आता त्यांचा टिफिन द्यायचा आहे, कारण पनीर मी आधीच बनवून घेतलेलं, म्हणून मी आधी तुम्हाला पुरीचा व्हिडिओ दाखवला, नंतर पनीरचा दाखवते. ते आधीच बनवून मी साईडला गॅस चालू करून बारीक गॅसवरती ठेवलेलं पनीर. तर इथं जेवढे मसाले आपले असतात तेवढे मसाले सर्व याच्यामध्ये जे जे आपण पनीरमध्ये टाकतो ना ते मसाले याच्यामध्ये टाकून घेतलेत. फक्त मी दही घेतलेलं टाकायला, पण मी दही टाकलं नाही, कारण मलाच पनीरमध्ये दही आवडत नाही, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये का नाही दही टाकलेलं नाही. नुसतं आपला टोमॅटो कांदा वगैरे जो मसाला आपण आहे ना तोच मसाला याच्यामध्ये घेतलेला आणि मिरची टाकलेली आहे.
ते बघा आपलं पनीर किती मस्त झालेलं
आणि वरून कस्तुरी मेथी वगैरे टाकून छानपैकी बनवून झालेले, त्यांचा टिफिन वगैरे दिलेले आहे.
कलर.
आता इथे सकाळची नाश्त्याची तयारी चालू आहे माझी. तर इथे कांदा वगैरे कापून घेतला आहे, टोमॅटो मिरची वगैरे, ह्याच्यामध्ये बटाटा फ्लावर आणि वाटाणे आहेत, अद्रक लसूण पेस्ट आपली बनवलेली आहे, कुकर ठेवलेला आहे. आता भात पहिला बनवून घेते. ते बघा भात बनवत आहे. तर सर्व मिक्स वगैरे केलेत मसाले वगैरे. आता याच्यामध्ये पाणी ओतून ह्याला 2 शिट्ट्या देणार आहे. नंतर मुलाला टिफिन द्यायचा आहे, त्याच्या मित्राला पण भात द्यायचा आहे. त्याला माझ्या हातचा भात खूप आवडतो, पुलाव भात. मग त्याला टिफिन भरून द्यायचा आहे. तर आता त्याला 2 शिट्ट्या देणार आहे. मीठ वगैरे कोथिंबीर सगळं टाकलेलं आहे मसाल्यामध्ये. ते भात आपला तयार आहे, एकदम
जेवण बनवताना हे घालत जा.
धरे.
सुटसुटीत दिला मुलाला, मुलाच्या टिफिनमध्ये दिला. इथे बघा ही ऑनलाईन दही आणि टोमॅटो मागवले, त्या दह्याची कढी बनवणार आहे मी. इथे साईडला ठेवला आहे चहा. दोघांचं रक्षाबंधन वगैरे झालं, तो गेला बाहेर आता. तर बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा.
टाईट कर. तरी टाईट कर बोललो पण दोनच ठेव.